दाताच्या कोणत्याही दुखण्याने त्रस्त असाल तर आता तुमच्यासाठी एक महत्त्वाची माहिती आहे. कल्याण आता एक अत्याधुनिक आणि सुसज्ज असं जी मॅक्स ॲडव्हान्स मल्टीस्पेशालिटी डेंटल क्लिनिक सुरू झालंय, ज्या ठिकाणी तुम्हाला एकाच छताखाली दातांशी संबंधित सर्व प्रकारचे अत्याधुनिक उपचार मिळणार आहेत. डॉक्टर स्नेहा अमोल चव्हाण यांच्या पुढाकाराने हे ॲडव्हान्स मल्टीस्पेशालिटी डेंटल क्लिनिक सुरू झालंय. डॉक्टर स्नेहा यांनी दंतचिकित्सेसाठी केवळ महाराष्ट्रातच नव्हे तर संपूर्ण देशभरात प्रसिद्ध असलेल्या नायर डेंटल कॉलेजमधून आपलं पोस्ट ग्रॅज्युएशन पूर्ण केलंय. तसेच त्यांनी गव्हर्नमेंट डेंटल कॉलेजमध्ये असिस्टंट प्रोफेसर म्हणूनही काम केलंय. कल्याणातील एका प्राईम लोकेशन असलेल्या खडकपाडा परिसरात हे जी मॅक्स ॲडव्हान्स मल्टीस्पेशालिटी डेंटल क्लिनिक सुरू झालंय. या ठिकाणी रुग्णांना सर्व ट्रीटमेंटसाठी अनुभवी स्पेशालिस्ट डॉक्टर उपलब्ध असणार आहेत. रुग्णांना वारंवार यायला लागू नये तसेच सिंगल सिटिंग रूट कॅनल उपचार पद्धती, दातांच्या उपचारानंतर कमीत कमी दुखण्यासाठी विशेष काळजी, smile designing, dental implant, aesthetic dentistry, orthodontic dentistry, लहान मुलांसाठी वेगवेगळ्या उपचार पद्धती, हृदयविकार असलेल्या रुग्णांवर उपचार करण्यासाठी यासाठी विशेष कार्डिओलॉजिस्ट तसेच दिव्यांग मुलांवरही यासाठी दंत उपचार करण्यासाठी विशेष सुविधा आणि रुग्णांच्या फॉलोअपसाठी विशेष लक्ष दिलं जाणार आहे.
नमस्कार, मी डॉक्टर स्नेहा अमोल चव्हाण. कल्याण इथल्या प्राईम लोकेशनवर मी जी मॅक्स ॲडव्हान्स्ड मल्टीस्पेशालिटी डेंटल क्लिनिक हे गुढीपाडव्याच्या दिवशी चालू करणार आहे. ह्या क्लिनिकमध्ये आपण सगळ्या ॲडव्हान्स्ड प्रोसिजर्स करणार आहोत. ज्या पेशंट्सला आधी ठाणे किंवा मुंबईला जायचे फॉर डेंटल ट्रीटमेंट, आत्ता त्यांनी जी मॅक्सला येऊन सगळे ट्रीटमेंट्स एका छताखाली करून घेऊ शकतात. इथे सगळ्या ट्रीटमेंट्ससाठी स्पेशलिस्ट डॉक्टर यांना बोलवण्यात येतील, जे की ज्यांना 5 to 6 इयर्सपेक्षाही जास्त एक्सपिरियन्स्ड आहेत, जे even few consultants are professor in dental colleges. इथे तुम्ही single sitting root canal treatment, ज्याच्यासाठी ज्या रूट कॅनलसाठी तुम्हाला 2 ते 3 व्हिजिट द्यावे लागतात दुसऱ्या क्लिनिकमध्ये, इथे आपण कमीत कमी वेळेत single sitting root canal treatment करणार आहोत. Even procedures like smile designing, dental implants, aesthetic dentistry, orthodontic dentistry, लहान मुलांसाठी विविध ट्रीटमेंट्स आणि जे पण पेशंट्स विथ कार्डियक डिसिजेस आहे त्यांच्यासाठी पण स्पेशलिस्ट कार्डिओलॉजिस्ट अवेलेबल राहतील. त्यानंतर जेही लहान मुलं विथ डिसेबिलिटीज आहेत त्यांच्यासाठीही अंडर सेडेशन आपण हॉस्पिटलमध्ये ट्रीटमेंट करू शकतो. तरी जी मॅक्स ॲडव्हान्स्ड मल्टीस्पेशालिटी डेंटल क्लिनिकच्या फॅसिलिटीजचे जास्तीत जास्त लोकांनी लाभ घ्यावे. धन्यवाद.